आजची कथा आहे करणची. वय वर्ष छत्तीस. दिल्लीतील उत्तमनगर परिसरात ओम विहार भागात तो राहत होता. तो ज्वेलरीचा व्यवसाय करायचा. मोठ्या ज्वेलरी शोरूमचा तो मालक होता. दिसायला रुबाबदार पण मनाने अतिशय साधा, शांत, कुटुंब केंद्रित माणूस होता तो. त्याचं सगळं जग हे फक्त दोन माणसांभोवतीच फिरायचं, त्याची बायको सुष्मिता आणि सहा वर्षांचा मुलगा. सुष्मिता आणि करणचा प्रेमविवाह झाला होता. कॉलेजमध्ये त्यांची ओळख झाली आणि सुष्मिताच्या घरच्यांच्या विरोधात जाऊन करणने तिला स्वतःचं आयुष्य दिलं. सुरुवातीला सर्व काही सुंदर चाललं, पण हळूहळू काळ बदलत गेला आणि सुष्मिताचं मनही. करण दुकान, जबाबदाऱ्या आणि मुलाच्या भविष्यासाठी दिवस रात्र झटत होता. पण दुसरीकडे सुष्मिताच्या मनात एक वेगळंच नातं आकार घेऊ लागलं होतं, तेही करणचा चुलत भाऊ राहुल सोबत. राहुल करणचा चुलत भाऊ होता आणि तोही तिथेच त्यांच्या बिल्डिंगमध्ये राहायचा. सुष्मितापेक्षा तो नऊ वर्षांनी लहान. वय फक्त त्याचं पंचवीस वर्ष, पण दिसायला स्मार्ट, उत्साही आणि सोशल मीडियावर सतत ऍक्टिव्ह राहणारा तो तरुण होता. तिला हवा तसा तो बोलणारा, तिला पाहिजे तसं वागणारा. त्याचं नेहमीच सुष्मिताच्या घरी येणं जाणं होतं, पण कधीही त्यांच्या नात्यावर कुणाला संशय आला नाही, कारण तो करणचा चुलत भाऊ होता. याचाच फायदा त्यांनी घेतला. करण जेव्हा घरात नसायचा तेव्हा तेव्हा राहुल त्यांच्या घरी जायचा आणि तेव्हाच वहिनी सुष्मिता आणि दीर राहुल यांच्यामध्ये शारीरिक आणि भावनिक संबंध निर्माण झाले. दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडले. राहुलचा आणि सुष्मिताचा इंस्टाग्रामवरून सुरू झालेला संवाद दिवसेंदिवस गडद होत गेला. आधी गुड मॉर्निंग, गुड नाईटवरून शारीरिक गोष्टींचं बोलणंही त्यांच्यात आता होऊ लागलं. इकडे नवरा करणला या गोष्टींची कल्पनाही नव्हती, कारण तो अजूनही तिला तिच्या आवडीनिवडी विचारायचा, तिला वेळ द्यायचा प्रयत्न करत होता. पण सुष्मिताच्या डोळ्यात आता राहुलची झलक होती. नवऱ्यावर तिचे लक्षच नव्हतं. करणने अनेकदा पाहिलं बायकोच्या चेहऱ्यावरचा बदल, तिचा राहुलशी होणारा संवाद आणि त्यांच्या वागण्यातली जवळीक. आता मात्र करणला त्यांच्या नात्यावर संशय यायला सुरुवात झाली. रात्री आपली बायको आपल्या भावासोबत बोलते हे त्याला सहन होत नव्हतं. पण बायको म्हणायची, आम्ही बहीण भावांसारखे बोलतो, त्यामुळे चारित्र्यावर संशय घेऊ नको. आणि त्यामुळेच तो खूप दिवस गप्प राहिला. पण आता बायको आणि भावामधील संबंध त्याला सहन होत नव्हता, त्यामुळे तो बायकोसोबत त्या गोष्टीवरून भांडण करू लागला. त्याने राहुललाही थेट सांगितले, आमच्या घरी इथून पुढे यायचं नाही म्हणाला.
दिरावर व माझ्यावर संशय घेत आहेस हे ऐकून सुष्मिता नवऱ्यावरच संतापली. तुझा आता माझ्यावर विश्वास नाही, तू माझ्या चारित्र्यावर संशय घेत आहेस म्हणाली. तिचे असे भावनिक बोलणे ऐकून तो थोडासा शांत झाला, कारण त्याच्याकडे कोणताही ठोस पुरावा नव्हता, पण त्याचा तिच्यावरचा विश्वास ढासाळत चालला होता. राहुल आणि सुष्मिता अनेक वेळा एकत्र भेटायचे. त्यांच्या भेटीची जागा होती राहुलच्या मित्राचा फ्लॅट किंवा भाड्याचं रूम, आणि करण कामावर गेला की सुष्मिताचं घर. दोघांमध्येही शारीरिक संबंध व्हायचे आणि यासाठीच ते दोघंही भेटायचे. सुष्मिता एकीकडे नवऱ्यासोबत संसार करत होती आणि दुसरीकडे त्याच नवऱ्याच्या चुलत भावासोबत गुप्त संसार घडवत होती. सुष्मिताला सहा वर्षांचा एक मुलगा होता, तरीही राहुलच तिच्या आयुष्याचा केंद्रबिंदू बनला होता. तिला वाटायचं राहुलच मला समजून घेतो, माझा आदर करतो, तो किती स्मार्ट आहे. ती नवरा करणला व आपल्या मुलाला आपली जबाबदारी समजत होती आणि राहुल तिचं खरं प्रेम. पण जसा जसा काळ गेला तसा तसा या नात्याचा भार तिच्यावर वाढू लागला. करण संशय घ्यायचा, मग वाद व्हायचे. त्यामुळे सुष्मितानं राहुलला एक दिवस सांगितलं, आता मला हे सहन होत नाही, आपण खरंच आयुष्यभरासाठी एकत्र राहू, लग्न करू. राहुल ती म्हणेल ते ऐकायचा, तू जे बोलशील ते आपण करू, एकत्र राहू, लग्न करू. पण त्यांच्या या प्रेमात अडथळा होता तो नवरा करणचा, तिच्या मुलाचा. करण सुष्मिताच्या जीवनात होता आणि तोच राहिला नाही तर सुष्मिता दिरासोबत लग्न करू शकणार होती. असे विचार जेव्हा मनात आले तिथेच करण आणि तिच्या नात्याचा शेवट सुरू झाला. काही महिन्यांपासून राहुल आणि सुष्मिता दोघांनीही करणपासून मुक्त होण्यासाठी योजना बनवायला सुरुवात केली. एके रात्री दोघांमधील चाटमध्ये सुष्मिता म्हणाली, मी अजून किती दिवस सहन करू, त्याच्यासोबत राहणं आता शक्य नाही. राहुल म्हणाला, मग काहीतरी कर, नाहीतर पळून जाऊया. ती, नाही, तो जिवंत असेपर्यंत मी कुठेच जाऊ शकत नाही. राहुल, मग संपव त्याला. त्या दोन ओळीत एक माणसाच्या जीवाचा निर्णय झाला होता. बारा जुलै दोन हजार पंचवीसची ती रात्र. करण नेहमीप्रमाणे कामावरून आला. सुष्मिताने त्या रात्री नवऱ्याच्या पसंतीचं जेवण बनवलं आणि त्यात झोपेच्या पंधरा गोळ्या मिक्स केल्या. करणने जेवण केलं, पण आश्चर्य म्हणजे त्याला काहीच विशेष झोप आली नाही. त्याला थोडी कमजोरी जाणवत होती, पण तो जागाच होता. हे पाहून सुष्मिता धास्तावली. त्याच रात्री सुष्मिताने तिच्या प्रियकर राहुलला इंस्टाग्रामवर मेसेज केला. तीन तास झाले, पण उलटी नाही की पॉटी नाही, मृत्यूही नाही. मला वाटतंय तो अजून मेलाच नाही. मग काय करायचं? राहुलचं उत्तर थरकाप उडवणारं होतं. जर काही कळत नसेल तर त्याला करंट दे.
इकडून लगेच सुष्मिता विचारते, करंट देण्यासाठी बांधायचं कसं? राहुल तिकडनं म्हणाला, टेप वापरून बांध. दिराने सांगितल्याप्रमाणे सुष्मिताने केले आणि करणला एका इलेक्ट्रिक वायरच्या सहाय्याने करंट दिला. संपूर्ण घटना घडत असताना सुष्मिता सतत राहुलला अपडेट्स देत होती. तेरा जुलै दोन हजार पंचवीस सकाळी एक विचित्रच गोंधळ उडाला. नवरा उठत नाही म्हणून सुष्मिता घाईतच आपल्या दिराकडे गेली, ज्याचं नाव कुणाल देव. करणला बेशुद्ध अवस्थेत पाहून, त्याच्या तोंडातून फेस येतोय पाहून कुणाल घाबरला. सुष्मिता आणि राहुल सुद्धा घाबरले. त्यांनी तात्काळ त्याला जनकपुरीतील माता रूपराणी मॅग्नो हॉस्पिटलमध्ये त्याला नेलं. मात्र डॉक्टरांनी स्पष्टपणे सांगितलं, तो याआधीच मरण पावला आहे. सुष्मिताचं रडणं सुरू झालं. राहुल तिला सांभाळण्याचं नाटक करू लागला. हे सगळं अपघातात घडलं. आम्हाला पोस्टमार्टम नको आहे, कृपया आम्हाला शांततेनं अंत्यसंस्कार करू द्या, असे सुष्मिता आणि करणचा परिवार म्हणू लागला. पण करणचे वय खूप कमी होतं. त्याच्या शरीरावर दिसणाऱ्या विचित्र खुणा पाहून डॉक्टरांनाही संशय आला आणि त्यांनी घरच्यांना समजावून पोस्टमार्टम केला. दुःखाचा पडदा यांच्या कुटुंबावर पडला होता, पण कुठेतरी पोलिसांच्या व भाऊ कुणालच्या मनात संशय निर्माण झाला होता. कुणाल गप्प नव्हता. त्याच्या नजरेनं काहीतरी विचित्रच घेरलं होतं. त्याने वहिनी सुष्मिताच्या चेहऱ्यावर दुःखापेक्षा मुक्ती दिसली होती आणि राहुल मृत्यूनंतरही दोन दिवसातच पुन्हा त्या घरात येत होता. कुणालचा फोन त्यानं घरात कुठेतरी ठेवला, तो सापडत नव्हता असे दाखवू लागला. म्हणून कुणालनं राहुलचा मोबाईल घेतला व आपला फोन शोधू लागला. तेव्हाच कुणालला राहुलच्या मोबाईलमध्ये धक्कादायक गोष्टी दिसल्या आणि तिथेच या खुनाचा खुलासा झाला. राहुल आणि वहिनी सुष्मिताचे इंस्टाग्रामवरचे चॅट्स कुणालने पटकन मोबाईलवरील चॅटचे रेकॉर्डिंग करून घेतले. कुणाला काहीही न समजू देता कुणाल लगेच पोलिसांकडे गेला. डिजिटल पुरावे, सीसीटीव्ही फुटेज, शवविच्छेदन अहवाल आणि वायरिंग तपासणी या सर्व पुराव्यांवरून सिद्ध झालं की हा हत्या नाही तर खून होता. पोलिसांनी तात्काळ सुष्मिता व राहुलला अटक केली. त्यांची दोघांचीही कसून चौकशी केली. आता मात्र ते घाबरले. सुष्मिताने चौकशीतच कबूल केलं की हो, मीच त्याला मारायचं ठरवलं होतं, कारण मला माझा दीर राहुल सोबत माझं उरलेलं आयुष्य जगायचं होतं. तिकडे राहुलने सुद्धा कबूल केलं, माझं सुष्मिता वहिनींवर प्रेम जडलं, त्या म्हणतील ते मी करत गेलो, कारण मला त्यांच्यासोबत आयुष्य जगायला आवडलं असतं, पण आम्ही जे केलं ते चुकीचं होतं. सुष्मिताच्या आणि करणच्या सहा वर्षाच्या मुलाला अजूनही माहिती नाही की त्याच्या आईने त्याच्या वडिलांचा जीव घेतला आहे. आज तो आजीकडे वाढतोय. त्याच्या डोळ्यात अजूनही बाबांचे स्वप्न आहेत, पण आता ते स्वप्न फक्त फोटोच्या फ्रेममध्येच बंद राहतील. मित्र आणि मैत्रिणींनो, या घटनेतून आपण काय शिकावं? विश्वासाचं नातं हे नाजूक असतं. त्याचं रक्षण केलं तरच ते आयुष्यभर टिकतं. ही गोष्ट सांगते, अफेअर काही क्षणांचं असतं, पण एका निष्पाप माणसाचा जीव जातो तेव्हा आयुष्यभर फक्त पश्चाताप उरतो. संशय घेतला तर तो वेळेत पडताळून पाहणं खूप गरजेचं आहे, नाहीतर आपलाच जीव धोक्यात जातो. नवऱ्यासोबत प्रेमाने राहायचं नसेल तर त्याच्यापासून प्रामाणिकपणाने वेगळे व्हा, पण त्याचं जीवन संपवू नका. स्वतः गुन्हेगार बनू नका. जेव्हा भाऊ चुलत दिराच्या रूपात घरातच सापासारखा शिरतो आणि जेव्हा बायकोचाच हात आपल्या जीवावर उठतो तेव्हा खरंच माणसाने कोणावर विश्वास ठेवायचा? तुम्हीच सांगा खाली कॉमेंटमध्ये. या घटनेतील गुन्हेगारांना काय शिक्षा मिळावी तेही खाली कॉमेंटमध्ये लिहा. स्टोरीला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. धन्यवाद.